पानी, पानी को क्या बोलते हैं?
पानी को बोलते हैं अरबी में मोया, मोया बोलते हैं.
मोया, मोया,
शील मोया, ताल, कम ताल को बोलते हैं, मतलब ताल को बोलते हैं कि हमारे पास आओ, समझे?
ताल मोया मतलब लेकर आओ, हाँ हमारे पास आओ. हाँ
और बोलते हैं शील मोया, शील मोया मतलब लेके आओ, पानी लेके आओ. उसको बोलते हैं जैसे किसी को बोलना कि यार तुम काम नहीं कर रहा है, गधा ही है बिल्कुल, उसको बोलते हैं अंता हुमार, मतलब उसको बोलते हैं गधा, गधा बोलते हैं कि यार ये गधा.
गधा है. हाँ अंत हुमार, गधा, अंत हुमार मतलब गधा.
और जो कामचोर होता है ना, कामचोर जैसे इधर बैठ गया उधर बैठ गया, बोलते हैं ये अली बाबा है, अदन नफर अली बाबा.
हाँ अली बाबा, आदि नफा अली बाबा.
अली बाबा का मीन्स है कामचोर.
Hello guys, back again new video. तर मंडळी कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर जस्ट आता ऑफिसमधून आलो आणि ऑफिसमधून आलो आहे, बेडवरती बसलो आहे, पाहू शकता हा आपला बेड आहे. तर मला वाटलं की आज काय व्हिडिओ करू, तर मला वाटलं चला एक काम करूया, तुमच्या सगळ्यांना अजून मी माझी रूम दाखवली नाही आहे. तर झालं काय, मी ज्यावेळेस वॅकेशनला गेलो होतो त्याच्या आधी मी एका दुसऱ्या म्हणजे आम्हाला अकोमोडेशन दुसरं होतं. तर आता ज्यावेळेस मी वॅकेशनवरतून परत आलो तर मी लोकेशन जरा चेंज करून घेतलं आणि हे आत्ता जी रूम आहे ती रूम चांगली आहे. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही थोडं जरा राहायला जास्त क्वांटिटीमध्ये होतो, म्हणजे नाही का आम्ही 7-8 लोकं होतो, परंतु आत्ताच्या रूममध्ये आम्ही फक्त चौघंच आहे आणि बरं आहे. तर तेच म्हटलं तुम्हाला दाखवूया की कशी रूम आहे नक्की, आणि त्यासोबतच ज्या काय थोड्याफार गोष्टी आहेत आम्ही जेवण वगैरे हे सगळं तुम्हाला शेअर करावं असं मला वाटलं. सर ते कंटिन्यू बघा. ओके.
उसी को अरबाब को मैंने
तर मंडळी पाहू शकता हे जे आहे ना, हे पाहताय तुम्ही तो बेड आहे अशा प्रकारे. ज्यांनी कॉलेजला गेले असतील त्यांना माहिती असेल. आणि ही जी आहे ती माझी नोटबुक आहे ज्याच्यावरती आपण सगळं काय असेल ते लिहितो. या अशा प्रकारचे बेड आहेत आणि इकडे एक बेड आहे, तिकडे गुफरानभाई कॉलवरती बोलत आहेत.
बस क्या बताऊँ, क्या कर नहीं सकता ना।
ह्या अशा प्रकारचे दोन बेड आहेत, म्हणजे 1x2 1, म्हणजे याच्यावरती चौघं लोकं आम्ही याच्यामध्ये राहतो. आता आपण बोलतो दुबईची लाईफ, दुबईची लाईफ, तर ही बघा ही रियालिटी आहे दुबईची, हीच रियालिटी आहे, ती मला तुम्हाला दाखवायची होती. तर आता मी तुम्हाला फ्रीज दाखवतो आणि हाच तो फ्रीज आहे ज्याचा आपण भरपूर वेळा उल्लेख केला व्हिडिओमध्ये. हा फ्रीज आहे
लगे झाड़ू पोछा लग गए,
आणि ही माझी ऑफिसची बाटली बघा, हीच आपण वापरतो आणि कदाचित काही लोकांनी याच्या आधी बघितले असेल. आणि हे आपलं पाण्याचं आहे कूलर्स.
खत्म कर दो.
आणि हे जे आपलं आहे ते किचन, आणि हे आता चालू आहे, म्हणजे मला जेवण करायचं आहे ते सुद्धा दाखवेल मी थोडं थोडं.
ये नहीं, ये हमारी बातें कर रही है, मोबाइल देख देख के होंगी।
तिकडं आपलं राईस कुकर आहे,
कह रहे थे वो क्या पता नहीं क्या करेंगी वो,
ही वॉशिंग मशीन, आणि इकडे जे आहे ते आपलं वॉशरूम आहे.
लेके जाओ कभी 2 महीने के लिए सूरत मत दिखाना। ये कह रहे कैसे नहीं दिखाना, वो मेरी पेट की औलाद निकलेगी तो पेट को निकलेगी, मतलब ऐसे ऐसे कर रही। पेट से निकले पता नहीं क्या।
आणि हे जे आहे ते मंडळी कपडे ठेवायला म्हणजे कंपनीनं हे बघा, हे अशा प्रकारचं कपाट आहे. एकंदरीत अशा प्रकारची ही दुबईमध्ये रूम असते. आता चला, जे लेबर कॅम्पमध्ये राहतात त्यांची वेगळी कंडिशन, त्यांचं ह्याच्यापेक्षा गचाळ असतं, हे त्यातल्या त्यात ठीक आहे.
लगा लो फोन के हमसे कहिए।
तर मंडळी गुफरानभाईचा फोन झालेला आहे आणि आता म्हटलं चला गुफरानभाईसोबत थोड्या गप्पा मारू, आणि अशा गप्पा ज्या कामाला येतील किंवा नाही माहिती नाही, परंतु माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण काय करूया, आपल्या आता गुफरानभाई हिंदी सांगतील मला, ते अरबीमध्ये काय बोलतात त्याला, त्याचं उत्तर आपल्याला गुफरानभाई देतील. तर गुफरानभाई, हमें कुछ ऐसे वर्ड्स बताओ जिनको हम ना हिंदी में बोलते हैं, जैसे कि पानी, पानी को क्या बोलते हैं?
जी। पानी को बोलते हैं अरबी में मोया, मोया बोलते हैं।
मोया, मोया,
शील मोया, ताल, हम ताल को बोलते हैं, मतलब ताल को बोलते हैं कि हमारे पास आओ, समझे?
ताल मोया मतलब लेकर आओ, आप हमारे पास आओ. हाँ,
और बोलते हैं शील मोया, शील मोया मतलब लेके आओ, पानी लेके आओ। उसको बोलते हैं जैसे किसी को बोलना कि यार तुम काम नहीं कर रहा है, गधा ही है बिल्कुल, उसको बोलते हैं अंता हुमार, मतलब उसको बोलते हैं गधा, गधा बोलते हैं कि यार ये गधा।
गधा है, हाँ. अंत हुमार, गधा, अंत हुमार मतलब गधा.
और जो कामचोर होता है ना, कामचोर, जैसे इधर बैठ गया उधर बैठ गया, बोलते हैं ये अली बाबा है, अदन नफर अली बाबा।
हाँ, अली बाबा, आदि नफा अली बाबा,
अली बाबा का मीन्स है कामचोर।
काम चोर. हाँ, और समझो मुझे काम ही नहीं करना है, नहीं मतलब वो काम चोर है, काम चोर खाली बोली मतलब क्या?
हाँ, ये बैठ जा, काम नहीं करा ना बाप, खाली वाली भाई मैं नहीं करूँगा, मुझे नहीं करना काम, खाली मैं नहीं करूँगा।
मैं नहीं करूंगा, खाली वली मी करणार नाही, नाही म्हणजे नाही, म्हणजे खाली वली.
हाँ, खाली वाली।
आणि बाबा, बाबा म्हणजे काय?
बाबा बोलते हैं बाप को,
हाँ, नहीं अभी मैंने देखा था कुछ लोग मतलब नहीं रिस्पेक्ट भी देते हैं बाबा बोल के, ऐसा कुछ है.
बाप। हाँ, कोई बुढ़ा होता है ना, जैसे कोई बुजुर्ग होता है ना, हम कहते हैं ना बड़े मियाँ आ गए यार, चाचा आ गए, मतलब इस तरह से वो बाबा वर्ड भी यूज़ कर लेते हैं उसके लिए, लेकिन वो फादर को बोलते हैं बाबा, मामा बोलते हैं माँ को बोलते हैं मामा, समझे?
हाँ हाँ, मामा बाबा, मामा बाबा, पापा भी बोलते हैं ना
हाँ हाँ, और जो बहन को बोलते हैं उक्ति, उक्ति बोलते हैं बहन को।
उक्ती. चला, ज्या ज्या बहिणी आहेत त्या सगळ्या काय आहेत? उक्ती, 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 उक्ती म्हणजे बहीण.
उक्ति।
बाबा, बाबा म्हणजे वडिलांना बाबा बोलतात इकडे, आपण आपल्या आजोबांना बाबा बोलतो. हमारे यहाँ पे ग्रैंडफादर को बोलते हैं ना बाबा, जैसे हमारे
हाँ, बाबा को लिए बाबा पापा को बोलते हैं अपने.
अच्छा, तर अशा प्रकारचे काही अरबी वर्ड होते. तर मला वाटलं समजा बॉसला, आपल्याला बॉसला काय बोलतात? अरबाब?
नहीं, बॉस को जैसे अभी हमारा मालिक है उसको अरबाब बोलते हैं.
हाँ.
जैसे हमारा कोई मैनेजर वगैरह है ना, उसको बोलते हैं मोहंदिस, मुदीर, इस तरह से बोलते हैं उसको.
मैनेजर, हाँ. मोहंदिस.
अगर कोई मैनेजर होगा हमारा तो मैनेजर से बड़ा होगा उससे बोला मोहंदिस है, मुदीर है, इस तरह.
हाँ हाँ मुदीर, मुदीर, हाँ वो सुना था, मुदीर मुदीर.
हाँ, जैसे कहते हैं ना वो अरबी कहता है अंता मुदीर, जैसे कोई आता हमसे हम रिसेप्शन पे बोलता है हमको काम कराना है, बोलता है अंता मुदीर या मुदीर शील आधा मुदीर सेंड नफर आधा माफ़ी मुश्किल.
ओके. हाँ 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 माफी मुश्किल. तर मंडळी आपण काय करूया, गुफरानबाईला जर आता कसं आपण सोबतच राहतो, तर मला वाटलं चला गुफरानबाईला पण, कारण गुफरानबाईचं ऑलरेडी यूट्यूब चॅनल आहे, तो सुद्धा मोठा आहे, ब्लॉगिंग करतात ते, दुबई टेक्निशियन म्हणजे दुबईमध्ये टेक्निशियन वगैरे काय काम करतात ना त्याच्याबद्दल सांगतात. त्यांचा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही चॅनलवरती जा. तर गुफरानभाई, आपकी ड्यूटी कितने बजे चालू होती है?
जी यार, हम उठते तो 6:30 बजे हैं, लेकिन हमारी ड्यूटी जो है ना 8 बजे से स्टार्ट होती है.
हाँ
6:30 बजे होके हम तैयार होके नाश्ता पानी करके 8 बजे रूम छोड़ देते हैं.
हाँ हाँ.
तो फिर हम ऊपर जा अपना ड्यूटी पे चले जाते हैं 8 बजे. फिर शाम को ऐसे ही वहाँ से 8 बजे आएंगे, वही कटिंग पटिंग करके खाना वाना बनाना, फिर नहाना, फिर बाद में खाना, ये टाइम है हमारा.
गुफरानभाई आणि मी सोबतच जेवण करतो कधी कधी आणि कधी कधी करत नाही, तर ते तुम्हाला लवकरच कळेल की कधी करत नाही त्या दिवशी काय. तर मंडळी आता मी जेवण बनवलं आहे. जेवण काय बनवलं आहे ती तुम्हाला भाजी कळेलच, तुम्हाला व्हिडिओ दाखवेल पुढे मी. तर व्हिडिओ म्हटलं जरा थांबू आणि जेवण बनवून घेऊ, कारण जेवायचा सुद्धा वेळ झाला होता आणि गुफरानभाई गेला त्या नमाज करायला, म्हणजे प्रेयर करायला. तर आता म्हटलं मी जेवण बनवून घेईल, राईस ऑलरेडी बनवला होता. तर आता मला आमटी बनवायची होती, तर म्हटलं मी बनवतो, नो प्रॉब्लेम. तर तिचं आता आमटी बनवायला घेतली मी, आमटी ऑलरेडी म्हणजे झाले बनवून, आता ती होते. तर चला आपण जेवायला बसूया, मग तुम्हाला कळेल काय काय केलं जेवायला. ओके. तर मंडळी जस्ट आता गुफरानभाईसुद्धा आलेत तिकडे. गुफरानभाई गेले होते बाहेर, तर त्यामुळे मी जरा बसलो होतो बेडवरती, माझ्याच बेडवरती. <laughs> इकडे चालतं, म्हणजे इकडे असं नाही की आपल्याच बेडवरती झोपलं पाहिजे, याच्या त्याच्या बेडवरती, म्हणजे असं नाही का आपण बोलतो काही वेळासाठी, असं कंटिन्यू नाही. मगाशी मी त्या बेडवरती व्हिडिओ शूट केला होता, त्या बेडवरती, आणि मी आता आलो माझ्या बेडवरती. गुफरानभाई मगाशी इथे होते. तर आत्ता झालं आहे, आता जेवण ऑलरेडी रेडी झालं होतं. तर गुफरानभाई आले होते, म्हटलं चला यार जेवून घेऊया लवकरच. तर आता मी जेवायला बसतोय, तर मी तुम्हाला दाखवेल काय काय आम्ही बनवलं होतं काय नाही ते पाहत तुम्ही. हां.
म्हणजे आता जेवण झालं आहे, परंतु गुफरानभाई स्टील फोनवरती बोलतोय. फोन जेवण झाल्यावरती फोन केला त्याने, आता पुन्हा एकदा. तर आता जेवण झालेलं आहे आमचं आणि तर आता आमचा प्लॅन ठरला की यार काय करायचं, कुठे जाऊया. तर म्हटलं ठीक आहे, आपण जेवण झालं आहे, बाहेर जाण्यापेक्षा घरीच आपल्याकडे लस्सी होती. लस्सी होती म्हणण्यापेक्षा लस्सी बनवायची कशी, तर आमच्याकडे दही होतं, मी दही आणलं होतं. तर म्हटलं आपण त्याचीच दही वापरून लस्सी बनवूया आणि बाहेर जाण्यापेक्षा घरीच काहीतरी बनवू रूममध्येच.
मैं बता रहे, मैं सही हूँ, मैं लेटा हूँ ना, बोला घर पे बात कर रहा हूँ ना। मतलब
तर त्याचाच प्लॅन चालला आहे. तर म्हटलं मीच पुढाकार घेतो आणि करतो. तर आता मी ती लस्सीच बनवायच्या पाठी लागलो.
मतलब ये है कि
तर मित्रांनो पाहिलं ते पाठी जो बॅकग्राऊंड आहे तो इग्नोर करा, तो इग्नोर करण्यासारखाच आहे. तर आता जस्ट आम्ही लस्सीसुद्धा पिली, जसं तुम्ही पाहिलं लस्सी पिऊन झालेलं आहे. आणि आता मला वाटलं की चला तुमच्याशी थोड्याफार गप्पा मारू. गप्पा म्हणजे काय, तर आता जे काही तुम्हाला प्रश्न होते ना की दुबईमध्ये किती वाजता झोपतात किंवा किती वाजता कामाला जावं लागतं, तर त्याबद्दल मला वाटलं आपण थोड्या गप्पा मारूया.
पेट था 4-5 दिन।
तर आधी मी सांगेल की बाबा मी किती वाजता जातो कामाला आणि कामावरून कितीला येतो आणि म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे काय सीन असतोय. ओके, तर असं आहे की माझं जे टायमिंग आहे ना ऑफिसचं, ते टायमिंग असते सकाळी 6-7 वाजता.
नमाज पढ़ने आया।
सकाळी 7ला असते, तर त्यामुळे मी 6 वाजता उठतो. 6 वाजता उठल्यानंतर ऑफकोर्स 1 तास तर लागणारच तयार होण्यासाठी. मग त्याच्यामध्ये ब्रश करणं असेल किंवा जे काही तुमचं ब्रेकफास्ट करणं असेल मॉर्निंगला, ते सर्व करून मग मी 7 वाजेपर्यंत रेडी होतो आणि मग 7ला मी जातो आणि 7 ते संध्याकाळी 7 कंटिन्यू 12 तास ड्युटी असते. आणि तुम्ही दुबईमध्ये आलात ना, दुबईमध्ये तुम्हाला नॉर्मल 12 तासच ड्युटी भेटते प्रत्येक ठिकाणी, मग ते ऑफिसला नसो किंवा काय.
खाई बड़ी अच्छी है।
तर ती 12 तास ड्युटी करून मग रात्री घरी यायचं असते. आणि रात्री घरी आल्यावरती मग जेवण बनवणं असेल, जेवण बनवून सॉरी रात्री घरी आल्यावरती आधी फ्रेश होणं, फ्रेश झाल्यानंतर जेवण करणं, जेवण झालं की मग घरच्यांना फोन करा, घरच्यांशी थोड्या गप्पा मारा. कारण होतं काय, आपण दिवसभर अशा ह्याच्यातून आलेलो असतो ना की तो काय 15-20 मिनटं आपण जो घरी फोन करतो ना तो म्हणजे एक सुकून असतो आहे दुबईमध्ये. दुबईमध्ये म्हणण्यापेक्षा जे घरच्यांपासून लांब राहतात ना त्यांना ते 15 ते 20 मिनटं जे काय आहेत ना ते म्हणजे एकदम सुकून असतो आणि तोच आम्ही घेतो सुकून <laughs> जेवण झाल्यानंतर, किंवा कधी कधी जेवायच्या आधी होतो, कधी कधी जेवण बनवत असतोही फोन येतो. आजसुद्धा आला होता. तर घरच्यांशी बोलून झालं की मग नंतर काय होतं, नंतर घरच्यांशी बोललं की परत थोडा वेळ अर्धा एक तास मोबाईल वापरायचा, मोबाईल यूज केला की परत मग 11 वाजता झोपायचं, मग 11ला झोपायचं आणि परत सकाळी 6 वाजता उठायचं. म्हणजे 7 तास झोप भेटते. आणि 7 तास मी माझं सांगतोय आता का हे मला का 7 तास भेटतात, because of I don't have any transportation problem. म्हणजे मला कोणत्याही प्रकारचं ट्रान्सपोर्टेशन करायचं नाही आहे. परंतु जे लेबर कॅम्पमध्ये राहतात ना किंवा अदर्स ठिकाणी जे राहतात त्यांना जे ट्रान्सपोर्टेशनचा वेळ असतो ना तो खूप लागतो, कधी कधी 2 तास 3 तास, मी सांगितलं असेल ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये, तर तो सीन असतो आणि माझा तो वेळ वाचतो, त्यामुळे ते बरं जातं. कारण ट्रान्सपोर्टेशन मला काहीच नाही, म्हणजे 1 मिनटाचं अंतर पण नाही, म्हणजे रूम ते घर असा, त्यामुळे तो इझी, म्हणजे ते लय बरं आहे आम्हाला. त्यामुळे 11ला जरी आम्ही झोपलो ना तरी सकाळी 7ला उठलो, 6ला उठलो तरी चालू शकतं. तर मंडळी अशा प्रकारे आता सर्व झालं आहे. जसं लस्सी वगैरे तुम्ही पाहिली, लस्सी वगैरे पिऊन झालं आहे. तर आता म्हटलं चला आता झोपायची वेळ झाली तर रामराम घेऊया. तर आता वाजलेत बघा, आता वाजले 9:30 आणि आता मी 1.5 तास मोबाईल वापरणार सगळेच. आणि सगळे बसलेत बघा, इकडे गुफरानबाई आणि तिकडे रसलबाई, प्रत्येकजण बसले. रसलबाई फ्रॉम बांगलादेश.
Yes sir.
तुम्हाला म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे गुफरानबाईचं पण यूट्यूबला चॅनल आहे, रसलबाईचं पण यूट्यूबला चॅनल आहे, माझं पण आहे. फक्त तो वरती राहतो संतोष, त्याचा फक्त चॅनल नाही, अदरवाईज सगळे यूट्यूबर आहेत. सस्ता सस्ता यूट्यूबर, सस्ता यूट्यूबर का रूम इधर आहे.
तर मी या सगळ्यांच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनला देईल, सबस्क्राईब करा आपल्या सगळ्या चॅनलला. तर मंडळी एवढंच ह्या आजच्या व्हिडिओ दाखवायचं होतं की म्हणजे काय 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 शेड्यूल काय असते, म्हणजे आपण बोलतो ना लाईफस्टाईल काय असते, दिवसभरात आम्ही काय करतो काय नाही. तर मला वाटलं चला रात्री आपण रूमवर चाललो आहे तर तुम्हाला दाखव की काय असते. तर हेच या व्हिडिओ दाखवायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, see you.